सर्वांनी खाली बसून घ्या, कृपया सर्वांनी सहकार्य करा. कृपया जागा एकदा टाळ्यांचा कडकडाट, जोरदार कडकडाट करायचा आहे. आपल्या टाळी दादांचा जोरदार टाळ्या वाजवून
याला दाब, याला दाब, याला खालच्याला दाब. खाली खाली वरी चाललंय ते, स्टँड वरी चाललंय असं त्याला दाबून धर. वर वर.
स्टेजवरचे सर्वजण खाली चला. स्टेजवर कोणी थांबू नका, चला खाली.
ही सर्व दृश्य आहेत सध्या आंतरवाली सराटीतली आहेत. आदरणीय manoj jarange patil या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हे सर्व दृश्य आपण पाहतो आहोत.
सर्वांना विनंती आहे, आपल्या मोबाईलचं नेट बंद करा. प्लीज विनंती आहे, नेट चालत नाही, नेट बंद करा. कोणी मोबाईल खिशामध्ये हात घालताय का? सगळ्यांना विनंती आहे, मोबाईलचं नेट बंद करा.
ही सर्व दृश्य आहेत आंतरवाली सराटीतले. आदरणीय manoj jarange patil या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व दृश्य आपण पाहतोय आंतरवाली सराटीतले आहेत आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आढावा बैठक आणि या बैठकीचा प्रत्यक्ष दोन्ही चालू प्रत्यक्ष या ठिकाणी पाहतोय. आदरणीय जरांगे पाटील यांच्या सोबत हा मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आणि या ठिकाणी पाहतोय आमचे मित्र ज्ञानदेव काशीद सर या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रातला बुलंद आवाज आणि manoj jarange पाटलांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल आणि व्याख्याते म्हणून त्यांची ओळख आहे आणि महाराष्ट्रभर व्याख्यानं देतात असे आमचे ज्ञानदेव काशीद सर. आणि आपण हे सर्व दृश्य आपण पाहतोय सध्या आंतरवाली सराटीतली आहे.
समोरचे आपले प्रेक्षक सगळे खाली बसून घ्या आणि सगळ्यांना खाली बसा, बसा बसा, सगळ्यांना खाली बसा, तुम्ही पण बसा. सर्वांनी शांतता राखा, सगळ्यांनी खाली बसून घ्या. बांधावरचे जेवढे आहेत ते पण खाली बसून घ्या. बांधावरचे मागच्यांना दिसत नाही. बांधावर जेवढे उभे आहेत ना त्यांनी खाली बसून घ्या, मागच्या लोकांना दिसत नाही. इथलं काम कमी होईल का? अरे शांत राहा, खाली बसून घ्या.
हार द्या, हार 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 द्या. बोला बोला.
शिवरायांचं पूजन दादांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज पाहिजे दादा, शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेताय. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. मागचा जो बॅनर आहे शिवछत्रपतींचा बॅनर, कृपया बॅनरला मागे हात लावू नका. मागच्या पडद्याला मागे बसलेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे. आणि एकदा एकदा आपल्या सर्वांच्या मराठा स्टाईलमध्ये भगवे झेंडे करून दादांच्या स्वागतासाठी एकदा हात उंचावून आपली एकी दाखवायची आहे. कोण आला रे, कोण आला? आणि यानंतर या सगळ्या बैठकीची सूत्र आपण दादांकडे देत आहोत. दादा जो आदेश आणि संदेश आपल्याला देतील त्याची आपण सगळे आतुरतेने वाट बघतो. आणि अजून हजारो लोक रस्त्याने येत आहेत आपल्या बैठकीसाठी. दादांनी दिलेल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला पालन करायचंय.
कोणी काय फेकलं इथं? माती कोणी फेकली?
हे इथं उभा राहिलेले सर्वचे सर्व 100% लोकांनी बाहेर जायचं, इथं सुद्धा नाही बसायचं. इथं बसून घ्या, खाली खाली बसा. इथं उभा राहिलेले दादांची सूचना 100% लोक बाहेर, चला सगळे सर्व 100% लोक बाहेर त्या ठिकाणी थांबतील. कुणी या ठिकाणी स्टेजवर थांबणार नाही. सर्वच्या सर्व खाली बसा एक मिनिटासाठी. दादांची सूचना आहे, खाली बसा. सर्व स्वयंसेवक खाली बसा एक मिनिट. मागच्या लोक खाली बसून घ्या सगळे स्वयंसेवक. आता उभं राहण्याची आवश्यकता नाही. हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्या 2 मिनिटं. बसा खाली बसा, लवकर बसा. दादांनी सांगितलं खाली बसा. दादांची सूचना आहे, खाली बसा. हिंगोलीवाली स्वयंसेवक सगळ्यांना विनंती करा खाली बसायला. आपण एका कोपऱ्यात उभा राहा.
ही सर्व दृश्य पाहतोय सध्या अंतरवाली सराटीतली आहे. आदरणीय manoj jarange पाटलांच्या सोबत आपण प्रत्येक मोमेंट आपल्यापर्यंत विनोद खाली खाली नाही, दादाचं पेज आहे,
सगळे खाली बसतील. एकदा हात उंच, हात उंच करा सगळे.
दादाचं पेज आहे.
30 सेकंद सलग टाळ्या वाजवत राहायचे. 30 सेकंद जोरदार.
असं खाली ते दादा खाली आहे ना.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून धन्यवाद. आता इथे शांतता पाहिजे, आता केवळ शांतता पाहिजे. टाचणी पडली तरी आवाज झाला पाहिजे. सगळे खाली बसतायत. दादांनी सूचना दिल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. यानंतर या बैठकीचं रूपांतर, महाबैठकीचं रूपांतर महासभेत करणाऱ्या सर्व मराठा समाजाचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. या महानिर्णायक महासभेत महानिर्णय घेण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा मावळा, जिजाऊंचा सुपुत्र आणि मराठ्यांचा काळीज, प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा जात आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, आता तुमची जरांगे पाटलांची गाठ आहे. रखरखता ऊन आहे, आभाळातला सूर्य तापलेला आहे. आज आंतरवाली सराटीत दोन सूर्य आहेत, एक आभाळातला सूर्य आणि आपला सूर्य. आभाळातल्या सूर्याला आपण सांगूया, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघं करार करू, जग बदलण्याचा नवा थरार करू. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी मराठ्यांना प्रकाशमान करतो. आदरणीय दादांना विनंती करतो, आपण मराठा बांधवांशी, बंधू भगिनींशी जे अंतरवालीत उपस्थित आहेत आणि जे मीडियाच्या माध्यमातून घरी पाहत आहेत, त्या सगळ्या मराठा समाजाला संबोधित करावं. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं.
हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. आणि जे अशक्य होतं ते शक्य करून जमलेल्या माझ्या लाखो जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
काय बोलावं मलाच कळेना. तुम्ही काय करा, हे बघा, सगळ्यांना त्रास भोगल्याशिवाय पर्याय. तुम्ही इथले सगळे याच्या बाहेर एक मिनिटाच्या आत व्हा, सगळे खाली बसा, म्हणजे हवा यायला लागेल. हे तुमचे भाऊ नाहीत का? इकडचे सगळे खाली बसा आणि अंतर ठेवून बसा, म्हणजे सगळ्याला हवा लागेल. चला इथले सगळे बाहेर व्हा, सगळे बाहेर व्हा तुम्ही. नसता मी त्या उन्हात येणार, त्या टेम्पोवर जाऊन उभा राहील. सगळे खाली बसा. टोटल उभा राहिलेल्या बाजूच्या भावांना माझी विनंती आहे, तुम्ही खाली बसा म्हणजे हवा येईल, आणि अंतर ठेवून बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. सगळे बसा प्लीज, मी विनंती केली तुम्हाला, तुम्ही सगळे खाली बसा चारही बाजूचे, म्हणजे आतल्या लोकांना हवा येईल. आणि अंतर ठेवून बसा म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही. पटापट खाली बसा. अरे इथं काय होतं तुम्हाला याच्यावर बसून? तीनदा सांगितलं तुम्हाला, काय आहे व्यासपीठावर? हे कूलर चालू नाहीत का? आणि मग कशाला आणले ते? हा, ते चालू कोण नाही केले?
कनेक्शन का जनरेटरला हे कमी म्हणाले सरपंच साहेब, रात्रीच आणून ठेवले जातात
बसा खाली बसा, सगळे हवा येईल. नुसते जनरेटर शिवाय आणले ते, ते झालं सरकारवरी.
जनरेटरचं कनेक्शन.
इकडचे पण खाली बसा तुम्ही, सगळे खाली बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. खाली बसा इकडचे. करा पडदा वरी करा, तो हे नका करू, हे नाही, हे वरी करू नका, खाली ठेवा, आवाज येईल, तिकडे तोंड करून बसा. मला बोलायचंय पटापटा, तुम्ही विनाकारण आरडाओरडा करू नका. इकडचे सगळे खाली बसा. ते पडदा बांधा वरी, तो पडदा वरी बांधा, बांधा लवकर.
अहो तुम्ही असं आल्यावर ऐन टायमाला कसं होईल सर?
काय झालं? पुढे सरका थोडं, पुढे सरका, मीडियावाल्याला त्रास नाही, पुढे सरका, पुढे पुढे सरका थोडं. बघा बरं सगळे खाली बसले की नाही? इकडचे, इकडच्या मागचे करून बसा ना, बसा लवकर बसा, पाठीमागचा हवा येईल इकडच्या लोकांना. करा वरी करा तेव्हा पडदा लवकर, नाही तर टाका सोडून त्याला पाठीमागं, वर फेका त्याला. बघा आता फ्रेश हवा येईल सगळी. बसा खाली बसा सगळे. व्यासपीठावरच्या खाली कुणी असले तर बाजूला निघा, माया आवाज येईल, व्यासपीठ पडन बर का. यार खाली बसा ना, हवा येईल ना, खाली बसा. खाली बसताय ना तर बाहेरून जा.
लवकर बसा, ऊन पडलंय, आपले भाऊ सगळे उन्हात तळायला लागले. सावलीला बसणाऱ्यांना त्रास नाही होणार. कोणीच हलायचं नाही. पूर्ण निर्णय बाहेर पडल्याशिवाय कोणी हलायचं नाही. सगळ्यांनी शांत बसायचं. मोबाईलचे नेट बंद करा थोडा वेळ, मीडियाला नेट कमी पडायला लागले. करायची की सुरुवात? तुम्ही आरडा बंद करा निकालचे. 5 मिनिटं थांबा, 5 मिनिट. खाली बसा, हवा यायला लागली बरं का. खाली बसल्यामुळे हवा यायला लागली आता. अँब्युलन्सला सगळ्या रोडला लावून ठेवा बरं का. अँब्युलन्स आजूबाजूच्या गर्दीत ठेवू नका. महिला रस्ता द्या. ए खाली वय, होय खाली, खाली वय. सगळ्या सारखाच नियम इथे. खाली वय, खाली. तिथं ढुंगून खरकू नको. चल उतर खाली, खाली उतर, खाली वय. अरे तुला मराठी कळते का? नाही नाही भाऊ, मला सारखा न्याय द्यावा लागेल सगळ्याला. असं कसं चालायचं? नाही तर मग सगळ्याला वर बसून द्यावं लागेल. बसा लवकर, उन्हातल्या लोकांचा विचार करा तुम्ही, उगा आरडा करू नका. लोक आणखी यायलाच लागलेत, काय करावं? लोक येतात आणखी,
रस्त्याने पाटील माजलगाव
लोक यायला लागलेत, कसं काय सुरू करावं?
पाटील
हा, ते बघा सारख्या लाईन सुरू.
रस्त्याने काय अडवलेत आपले
हा हा, पण ते लोक येऊ द्यावं लागते ना, अर्धवट सगळे माहिती.
पाटील? माजलगाव
पायरीवर
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्या,
खाली बसा तुम्ही सर, खाली बसा तुम्ही.
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्यात अजून आपल्या.
दोन्ही बी येतात.
तुम्हाला काही अडचण आहे का?
दादाचं एक आहे आपलं एक दादाचं कोण कोणतं हे खालचं माझं वरचं दादाचं
खाली बसायला काही अडचण आहे का? हा, लोकांना हवा लागू द्यायचं ना असं ठरवलं का तुम्ही? मग खालीच बसा म्हणत होता, आता कसं काय बसले? अरे आपल्याला निर्णय घ्यायचा का नुसतं उभं राहायचं?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मुवमेंट आपल्याला पाहायची आहे.
काहीतरी समाजाचं कल्याण करावं लागेल ना.
आदरणीय manoj jarange patil या ठिकाणी बोलतायत आणि आपण अडीच
खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा. आता इकडं फक्त अंतर ठेवून सगळे खाली बसा. आवाज जातो का सगळ्याला? वर माईक लावलेले आहेत कवरी. सगळ्याला आवाज येतोय का? पलीकडे बांधावर उभा राहिलेले आवाज येतोय का? इकडे रोडला हवेला उभा राहिले तुम्हाला आवाज येतो का? येतो का? नाही. येतो का? हो. इकडे बाजरीच्या कडीला बसलेले, बापरे, जिकडे जागा मिळेल तिकडे लिंबा खाली कुंकड
रस्त्याने गाड्या आहेत अजून आपल्या, रस्त्याने बी गाड्या आहेत भरपूर.
तुमच्या चरणी खरंच नतमस्तक होतो आम्ही. खाली अशी गुळगुळे मराठ्याच्या पोराची सगळं दिलं सोडून आणि त्या मंडपावरच बसलं वर जाऊन.
जनरेटरवर बी बसले ते,
याचं का टेन्शन आलंय त्यांना? मग
जनरेटरवर जे खाली उतरा, जनरेटर
खाली बसा ना, खाली बसा ना, इकडचं खाली बसा ना. हवा येईल हो,
जनरेटरवर, ए जनरेटरवर खाली उतरा,
हवा येईल. सगळे उभं राहिले, सगळे खाली बसा तुम्ही प्लीज. सगळे ऐका, मधल्या भावांना आपल्या हवा येईल.
जनरेटरवरले पण खाली जनरेटरवर बसले थोडं
काय ताण नसेल ना?
बंद पडू नाही, बाकी काय नाही, फक्त काय वायर फिर हल्ला त्यांच्याकडे.
काय नाही, आता सुरू करू आपण. बघा किती हवा यायला लागली.
तुम्ही म्हणा ना, तुम्ही फोनवा
इकडचे तुम्ही सगळे खाली बसता.
काशी सर,
हा, जागा नसली तर मागं सरका, सरका मागं, चला सरका मागं तुम्ही, चला चला.
तुम्ही फोनवा
ते मागचे लोक बोंबलेले मला. जागेवर खाली बसले ना तुम्हालाच हवा लागणार. सरका सरका प्लीज, सरका मागं, सरका सरका, लागू द्या लोकांना हवा. खाली बसून तर मग ते बोंबलं देत मागू. मी नाही बोंबलं, मी आधी तुम्हाला मागं सरका मी नाही म्हणलो. यार सरका मागं तुम्ही.
साहेबाला घ्या ना,
नुसते सारखं सारखं म्हणते तर जागेवर उभा राहते.
एअरटेल नीट आली, एअरटेल बंद पडले ना माझं. सगळं नेटवर्कच येईल.
उभा राहिलेले सगळे एकदा खाली बसा आणि सगळे शांत बसा. सुरू करायचंय मला. बसा ना खाली बसा. आपल्या लोकांना सांगायची वेळ आली म्हणल्यावर तर मला लय वाईट वाटतं. तो तर काय तुला तर मराठी कळतच नाही वाटतं, मला हिंदी येत नाही. काय काय मीडियाला दाखवा म्हणायचं. बरं बरं बरं, सांगतो सांगतो सांगतो. तुम्हाला काय रुमाला हे करायचे का? त्यांना रुमाल हे करायचे. मीडियाच्या बांधवाला मरा जनतेने विनंती केली, सगळे जनता बांधापासून सगळे दाखवा असं म्हणणं आहे त्यांचं. 2-4 मिनिटात ते असंच हा रुमाला फिरवत राहणार आहे. सगळ्या कॅमेरामॅनला एक 5 मिनिटासाठी विनंती आहे सगळेजण. अरे हवा लागा लागले यार, सरकारला उडवता काय मग तुम्ही आता?
आता सगळे शांत व्हा, आता सुरुवात करू आपण. मूळ विषयाला हात घालणं गरजेचं आहे. आपला समाज आणि आपले लेकरं बाळ आपल्यासाठी आता महत्वाचे. सगळ्यात अगोदर उन्हात बसलेल्या सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुजरा. तुम्ही ऊन डोक्यावर घेताय तरीही एक इंचही तुम्ही मागे सरकायला तयार नाही. तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे. कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका. नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता, ऊन लागायला लागले खाली बसा नका म्हणू, ते नाही ऐकणार. कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं, मध्ये बसलेले सुद्धा आपले भाऊच येत नाही. शेवटी मूळ भूमिकेकडे येणं गरजेचं आहे. इथं उन्हातानात लाखाच्या संख्येनं मराठा समाज बैठकीला जमून त्यांनी सभेत विराट रूप धारण केलं. एवढा जनसागर मी दुसऱ्यांदा बघतोय. ए बंद करा रे तुमचं, परत तुम्ही म्हणता खवळतो, तुमचा आरडा बंद करून टाका. लोकच लय यायलेत, मला सुरूच कवा करावं कळाय. ते बघा मागच्या बाजूला पुरं लोखंडचे लोखंड चालायला लागले.
अजून रस्त्याने लोक रस्त्याने अजून भरपूर आहेत, बीडपासून आहेत.
कारण ही निर्णायक बैठक आहे, ऊन तर लय पडलंय. अरे आपला मंडप येणार होता ना आणखी, मंडप पुढे
वेळ नाही आता, त्याच्यामुळे वेळ
नाही नाही आलेला आहे ना, त्याला बांध म्हणा डोक्यावर असं सावलीचं शिवून तशी जेवढं शक्य आहे तेवढं केलंय माय बापा.
बांधायला वेळ कमी पडायला त्याला.
आता मराठ्यांना ग्राउंड पुरणात, मंडप पुरणात, मराठी तेवढ्या ताकदीने यायला लागले. करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलंय म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत ते बघा, त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटत, ते झाड इथून 1 किलोमीटर असंभव.
ते झाड धरले पण बसलेतच. लय आरडा करायला तयार तुम्ही कामन धामाचं. तुम्ही आले का पुढं आणखी? यांना डावचा उंची माझ्याकडे बघायला लावा. नाही मला बघून द्या त्यांच्याकडे. सरका मागं तुम्ही सगळे, काळे पाटील सगळे मागं सरका तुम्ही. गावकरी मागं होत असते आणि पाहुण्याला जागा देत असते. गावकरी सगळे मागं व्हा. चल हो मागं, तिथं काय बुळबुळ करतो रे. बस सगळे गावकरी मागं व्हा, आपले उन्हात जा गावकरी. येऊ द्या बाहेरच्या लोकांना. चला करायची का सुरुवात? आता गप्प बसता का मागचे? नाही ते सगळे तुम्हाला काढून देते ना भाऊ. नाविलाज होईन त्यांसाठी. मग राहू दे राहू दे. आता मी तरी कुंकड कुंकड दिसनो. हा मोबाईल आता डाटा बंद करता का?
मीडियासाठी.
यांना नेट कमी पडायला लागले. अंतर सोडून बसा, मग सगळा हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा. हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आले तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे. माग आवाज जातो का मागच्या ग्राउंडवर? जातोय का नक्की?